आणि आपल्याला धन्यवाद अशासाठी देतो की खूप कमी कालावधीमध्ये आपल्याला यावं अशी मी विनंती केली. खरं तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे, 16 तारखेला भारतीय जनता पार्टीचे नेते माजी खासदार डॉक्टर निलेश राणे साहेबांचा एक कार्यक्रम, जाहीर सभा ही गुहागरमध्ये होती शृंगारतळीला. आणि त्या पार्श्वभूमीवरती ज्या ज्या गोष्टी काही घटनाक्रम चिपळूणला घडले या सगळ्याचे आपण साक्षीदार आहात. आपण सर्वच जण, काही मंडळी आपल्यापैकी गुहागरला होती, काही मंडळी आपल्यापैकी स्वागत जिथे केलं गेलं राणेसाहेबांचं आणि जी घटना घडली या ठिकाणी आपल्यापैकी अनेक पत्रकार बंधू उपस्थित होते. एक 2-3 मुद्दे आपल्याशी नव्याने मांडायचे आहेत म्हणून खरं तर आपल्या सर्वांना भेटता येईल का अशी विनंती केली.
थोडं थोडंसं.
सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट नंबर 1, राणेसाहेब हे जे आलेत हे अचानक त्यांचा दौरा ठरला आणि आले असं बिलकुल झालेलं नाहीये. आम्ही अगोदर राणेसाहेबांनी पत्रकार परिषद घेऊन गुहागरला शृंगारतळीला गुहागरला मी येतोय आणि जाहीर सभा घेतोय अशा पद्धतीचं पत्रकार परिषद घेऊन भूमिका त्यांची मांडली होती. त्या अगोदर सिंधुदुर्गामध्ये जी ठाकरे गटाचे जे प्रमुख आहेत उद्धव ठाकरे साहेब त्यांची जी सभा झाली त्या सभेमध्ये भास्कर शेटनी ज्या पद्धतीने वैयक्तिक पातळी जाऊन टीका केली, म्हणजे आपण एक गोष्ट लक्षात घेऊया, राजकारणामध्ये अनेक वेळा एकमेकांवरती बोलण्याची वेळ येते, अनेक वेळा वेगवेगळे आरोप आम्ही मंडळी करतो, पण ज्या वेळेला वैयक्तिक पातळीवरती खालच्या स्तरावरती आपण जातो त्यावेळेला समोरचा माणूस पण उत्तर देणारच आहे. जिथे क्रिया आहे तिथे प्रतिक्रियाही होणारच. असं असताना सुद्धा ज्या पद्धतीने सिंधुदुर्गामध्ये जे वातावरण तयार झालं, राणेसाहेबांनी त्यांची भूमिका मांडली, राणेसाहेबांचं आगमन झालं. त्याच्या अगोदर 2 ते 3 दिवस आपणही सर्व पत्रकार बंधूंना माहीत आहे की भास्कर शेठच्या स्थानिक आमदार, मी गुहागरच्या आमदारांच्या ऑफिसच्या बाहेर बऱ्यापैकी पोलीस बंदोबस्त होता. असं असताना सुद्धा त्या प्रिमायसेसमध्ये शिगा मिळणं, हे जे दगड आहेत ना, हे दगड हे काही असे गंमत म्हणून कोण रस्त्यावर ठेवत नाही. अशा पद्धतीच्या दगडांचा सातत्याने वर्षाव होणं निव्वळ भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांच्या अंगावरती नव्हे, गाड्यांवरती नव्हे, पत्रकारांवरती सुद्धा हीच दगडफेक झाले. आपल्यापैकी सुद्धा एक पत्रकार दुर्दैवाने ह्या सगळ्या झटापटीमध्ये त्यांच्या हाताला दुखापत झाले, फ्रॅक्चर आहेत ते. मग नेमकी दगड आले कुठनं? अचानक आले का? एवढी संख्या दगडांची येते कुठनं? पोलिसांच्या मागणंही दगडफेक होताना कारवाई कशी यांच्यावरती होत नाही? या सगळ्याचा एक मोठा गंभीर विषय आपल्या सगळ्यांसमोर ठेवण्यासाठी मी आपण यावं अशी विनंती केली. मंडळी, ज्या पद्धतीने शिगा आणि हा दगड किंवा अन्य ज्या काही गोष्टी आत्ता कानावरती येत आहेत, भारतीय जनता पार्टीच्या नेत्याच्या जीवाला त्या दिवशी धोका निर्माण करण्याचा काही प्लॅन होता, इतपत काही गंभीर गोष्टी पुढे येत आहेत.
आणि ज्या वेळेला तुम्ही आमच्या नेत्याच्या जीवावरती उठले का, त्यांच्यावरती प्राणघातक हल्ला होण्याची शक्यता निर्माण झाली आणि एवढ्या मोठ्या संख्येने त्यांच्याबरोबर कार्यकर्ते होते म्हणूनच खरं तर त्या दिवशी काही बरोबर झालं नाही. अन्यथा आमचा तर स्पष्ट आरोप आहे की कट केला गेला, हा कट केला गेला आणि ह्या कटामध्ये नेमके कोण कोण सहभागी आहे आणि अशी नेमकी काय परिस्थिती निर्माण झाली म्हणून तुम्ही या शिगांचा किंवा हत्यारं गोळा करण्याचं काम करत होते, त्या सगळ्याची वरिष्ठ पातळीवरून चौकशी होणं आवश्यक आहे. गोष्ट नंबर 1. गोष्ट नंबर 2, ज्या वेळेला एखादा स्थानिक आमदार किंवा स्थानिक लोकप्रतिनिधी त्याच्या पायाखालची वाळू सरकायला लागते त्यावेळेला त्याच्याकडनं अशा अनेक घटना चुकीच्या घडतात. जी सभा शृंगारदीला झाली ती आपण पण सर्व मंडळीने बघितली. एवढ्या प्रचंड मोठ्या संख्येने ते जमा होता आणि कितके कार्यकर्ते उत्स्फूर्तपणे आले होते. या सभेला जर का राणेसाहेब पोचले तर आपण राजकारणातून पूर्णपणे बाजूला फेकले जाऊ अशा भीतीतून किंवा वैफल्यातूनच खरं तर राणेसाहेब इथेच गुंतून राहतील, त्यांना पुढे जाऊनच द्यायचं नाही आणि काहीतरी इथे वेगळ्या पद्धतीने एखादा काही विषय करावा असा हा कट होता. राजकीयदृष्ट्या मी असुरक्षित आहे हे ज्यावेळी लक्षात आलं, हे लक्षात आल्यानंतर झालेला हा सगळा घटनाक्रम आहे. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं, राणेसाहेबांच्या जीवाला धोका निर्माण करण्याचा कट ह्या मंडळींनी केला. हे सगळं ठरवून चाललं होतं. ज्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त आहे अशा ठिकाणी दगड, शिगा, हत्यारं येतात कशी काय? आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट, जर राणेसाहेबांनी ह्याची गोष्ट आधीच केली होती की मी येणार आहे, आपल्यालाही सर्वांना माहिती आहे की आपणही सर्वांनी अनेक मोठमोठे कार्यक्रम कव्हर केलेले आपण मंडळी आहात. ज्यावेळेला एखादा मोठा नेता येतो, एखाद्या सभेच्या ठिकाणी जायच्या अगोदर स्वागत होतं, ती आम्ही स्वागत कुठे करणार ही जागा आमच्या पदाधिकाऱ्यांनी, पोलीस अधिकाऱ्यांनी दाखवलेली आहे. अशा ठिकाणी जर कुठलाही सुसंस्कृत नेता असेल, त्यांनी मग जाहीर काय केलं होतं आधी की याच्यापुढे राणे कुटुंबियाच्या विरोधात मी काय बोलणार नाही, माझ्या दृष्टीने हा सगळा विषय संपला, असं तसं असं एक मोठी प्रेस घेतली. आणि मग असं असताना सुद्धा ज्यावेळेला समोर राणेसाहेबांच्या गाड्या येत आहेत, आमदार स्वतः त्या बॅरिकेडमध्ये चढण्याचा प्रयत्न करतायत, आपल्या लोकांना चिथावतायत आणखीन ते नेमक्यांच्या मनात तरी काय होतं? याचा अर्थ हे सगळे घडून आलेले घटनाक्रम जे आहेत, या शिगा आहे, दगड आणि यांचं चिथावणं लोकांना, हे निश्चितपणे आमचा जो आरोप आहे ते सिद्ध करतं की आमदारांनी स्वतः या जमावाला चिथावण्याचा प्रयत्न केला, दगडफेक करण्यासाठी प्रवृत्त केलं. एक तर युट्यूबवरती मी आता क्लिप बघितली, त्याच्यामध्ये चला आता निघायचं ना गुहागरला अशी आणखीन ते प्रोत्साहित करतायत त्यांच्या कार्यकर्त्यांना. सुसंस्कृत नेता जर का असता तर त्यांनी त्या दिवशी तिथे येण्याचं कारणच नव्हतं.